नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
मूल नगरीत आज HOT SPOT CAFE रेस्टॉरंटचे थाटात उद्घाटन. उद्घाटन सोहळ्याला नामवंत सहज सुचल सावलीच्या मुख्य मार्गदर्शिका शैला चिमड्यालवार व समाजसेविका अर्चना समर्थमसह अनेक मान्यवर मंडळींची उपस्थिती. मूल नगरीच्या मुख्य मार्गावर नव्याने सुरू करण्यात आलेल्या हॉट एसओपीटी कॅफे रेस्टॉरंटचे आज थाटात उद्घाटन पार पडले. गतवर्षी मूल लोकहितच्या वतीने देण्यात आलेल्या कर्तृत्ववान महिला सन्मान पुरस्कारांच्या मानकरी ठरलेल्या पौर्णिमा कीर्तिवार यांनी हे रेस्टॉरंट सुरू केलेले आहे. कीर्तिवार ह्या महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचलनच्या एक सदस्य असून त्या मूल तालुक्यातील चिरोली या गावच्या मूळ रहिवाशी आहेत. रविवारी पार पडलेल्या उद्घाटन सोहळ्याला सावलीच्या सुपरिचित कवयित्री तथा सहज सुचलनच्या एक मार्गदर्शिका शैला चिमड्यालवार, मूल नगरीच्या समाजसेविका अर्चना समर्थ यांच्यासह अनेक मान्यवर मंडळींची उपस्थिती लाभली होती. ऐनवेळी महत्त्वाचे काम आल्यामुळे नागपूरच्या समाजसेविका मायाताई कोसरे व ज्येष्ठ साहित्यिक अधिवक्ता मेघा धोटे या उपरोक्त कार्यक्रमाला उपस्थित राहू शकल्या नाहीत, परंतु उद्या त्या दोघींनी रेस्टॉरंटला भेट देत असल्याचे पौर्णिमा कीर्तिवार यांनी आज या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. किरण घाटे, सुवर्ण भारत न्यूज विशेष प्रतिनिधी.
मी सौ शैला चंद्रकांत चिमड्यालवार, सहज सुचलची मार्गदर्शिका या म्हणजे विषयाने मी बोलत आहे. आणि ही अ, पौर्णिमा गिरीवार आणि एक छोट्या खेडेगावातून आलेली आहे, अ, चिरोली या गावातून आलेली आहे आणि तिने मूलला स्वतःच एक अ, म्हणजे प्रस्थापना केली आहे तिने या हॉटेलची आणि तिला भरभरून त्यात यश मिळावं आणि हे खूप मोठं तिचं आम्हाला आम- आम्हाला तिचं म्हणजे खूप मोठं कौतुक वाटत आहे आणि भरभरून आम्ही तिला सहकार्य करू. सहज तिला आमच्या पाठीशी आहे आणि तिने अशीच प्रगती करत राहावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करते.
नमस्कार, मी पौर्णिमा राजेश कीर्तिवार. मी सहज परिवाराचे एक सदस्य आहे आणि आज मी छोटासा प्रयत्न केलेला आहे. चिरोली, मी प्रॉपर चिरोलीची आहे, पण मूल या नगरीमध्ये आज मी स्वतःच एक असं हॉटस्पॉट या नावाचं कॅफे रेस्टॉरंट सुरू केलं आहे. यामध्ये तुम्हाला स- परिपूर्ण सोयी मिळतील. चायनीज आणि पॅन्ट्री वस्तूंचं इथे सेलिंग आहे, त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी इथे येऊन त्याचा आस्वाद घ्यावा. तुम्ही सगळ्यांना आमंत्रण देते. आणि इथे तुम ग्राहकांसाठी परिपूर्ण सुविधा आहे. तुम्हाला इथे बसण्यासाठी सोफा चेअरची सुविधा मिळेल, स्टँडिंग टेबल आहे, तर तुम्हाला प्रायव्हेट सेटअप पण मिळतील. त्याचप्रमाणे आमच्या इथे तुम्ही अ, म्हणाल तर किटी पार्टी किंवा बर्थडे सेलिब्रेशनसाठी पण तुम्ही बुकिंग करू शकता. अशी सुद्धा आम्ही व्यवस्था ग्राहकांसाठी केली आहे. तेव्हा तुम्ही एकदा अवश्य आमच्या कॅफेला भेट द्यावी अशी मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद.